नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, शिवछत्रपती इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, पाठ क्रमांक बारा, पुरंदरचा वेढा व तह, पान नंबर पंचेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, मागील पाठामध्ये शाहिस्तेखानाने पुण्यामध्ये तळ ठोकून तीन वर्ष झाली आणि तो हलायलाच तयार नव्हता. लाल महालामध्ये त्याने ठाण मांडून ठेवलं होतं. अशा परिस्थितीत शिवरायांनी त्याला तिथून पळवून लावला आणि तो घाबरून पळाला. त्यावेळेला त्याची तीन बोटं तुटली गेली, कापली. औरंगजेब बादशाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. शिवरायांचा विजय महाराष्ट्रामध्ये आनंदाने साजरा केला. शाहिस्तेखान तीन वर्ष महा महाराष्ट्रात तळ ठोकून होता. त्यामुळे काय झालं तर राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक बनली गेली. भरपूर खर्च झाला, भरपूर नासधूस झाली. त्याने प्रचंड ज प्रजेला त्रास दिला. त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिवरायांनी सुरतवर आक्रमण करण्याची योजना आखली. आता सुरतच का, तर सुरत त्यावेळी मुघलांचं आर्थिक केंद्र होतं आणि प्रमुख बंदर, प्रमुख व्यापारी बंदर असल्यामुळे सुरतमधून मुघलांना लाखो रुपयांचा कर मिळायचा. सुरतेवर छापा. शिवरायांनी शाहिस्तेखानावरती मिळवलेल्या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशाहच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशाहवर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. त्या सुरत शहराची लूट केली. कुठे पुणे आणि कुठे सुरत? सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ आणि खूप सधन, खूप श्रीमंत असल्यामुळे तिथे शिवरायांना भरपूर रुपयांची लूट मिळाली. सुरतेच्या लुटीमध्ये शिवरायांनी नीती सोडली नाही. जसे मुघल बादशहा लूट करत किंवा आक्रमण करत होते त्यावेळेला ते काय करायचे तर प्रजेला सुद्धा त्रास द्यायचे, देवळे उद्ध्वस्त करायची, चर्च उद्ध्वस्त करायचे, इतर धार्मिक स्थानं उद्ध्वस्त करायचे, स्त्रियांवर ते अत्याचार करायचे. अशा प्रकारे मुघल बादशाह करत होते. परंतु शिवरायांनी मात्र तशी नीती सोडली नाही. त्यांनी फक्त लूट केली, परंतु चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही, स्त्रियांना त्रास दिला नाही. सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशाह भयंकर चिडला. त्याने मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले.
त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच सोळाशे चौसष्टमध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली. शहाजीराजे म्हणजे शिवरायांचे वडील यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले. शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मातोश्रींच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखातून त्यांना सावरले. पुरंदरचा वेढा. पुण्यापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर पुरंदर किल्ला आहे. हा किल्ला आकाराने मोठा आणि मजबूत असून अत्यंत सुरक्षित असा मानला जात होता. गडावर मोठ्या प्रमाणावर शिदोरी राहू शकत होती. तसेच दारुगोळा आणि धान्याचा साठाही करून दीर्घकाळ किल्ला लढवता येऊ शकत होता. त्यामुळे या किल्ल्याला खास महत्त्व होते. या किल्ल्याच्या तीन बाजूंना दुर्गम परिसर होता. विद्यार्थी मित्रांनो, पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड आणि बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचं बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे त्याने काय केलं तर पुरंदरला वेढा दिला. पुरंदरच्या चारी बाजूनी चौफेर बाजूनी सैन्यांचा पहारा बसवला. त्याची फौज फार मोठी असल्यामुळे पुरंदरचा किल्लेदार जो मुरारबाजी होता तो पण जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई सुद्धा शूर गडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले. मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याचे पा त्याने पाचशे मावळे निवडले. त्यांना घेऊन त्याने मुघलांवर हल्ला करण्याचा बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्याचे मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्यांचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावाधाव, आरडाओरड, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला.
त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला. मुरारबाजीचा अतुल पराक्रम. दिलेर खानाला मुरारबाजीचा दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चहूकडून घेरले. इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले. क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशाह तुला सरदार करील. म्हणजे काय, तू मुघलांमध्ये सामील हो, मुघलांच्या सैन्यामध्ये सामील झालास तर तो एवढा चांगला समशेर बहादर त्यांना मिळेल ना. म्हणून त्याला फितवत होता की तू त्याला तुला आम्ही मारणार नाही, तू आमच्यामध्ये सामील हो, कौल घे म्हणजे आमच्यामध्ये आमच्याकडे ये, जहागीर देतील, बादशाह तुला जहागीर देतील, बक्षीस देतील, सरदार करतील असं त्याला आमिष दाखवू लागला. परंतु मुरारबाजी कट्टर शिव म्हणजे शिवरायांचा भक्त होता. मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जहागिरी हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला, तो थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले. पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तैसेच शूर आहो, हिम्मत धरून लढू असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील. शिवरायांना ते नको होते. शिवरायांच्या वरती इतकं लोकांचं प्रेम होतं, मराठ्यांचं प्रेम होतं की त्यांच्या जीवावर उदार होऊन ते लढाई करू शकत होते. शिवरायांना माहीत होतं हे, परंतु शिवरायांना त्यांच्या जीवाशी खेळणं आवडत नव्हतं. शिवरायांनी शेवटी पुरंदरचा तह केला. तह म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक जण किंवा राज्यांमध्ये वादातीत म्हणजे भांडणं असतात की नाही, त्यावर समान अटी घालतात आणि अटी घातल्या त्या अटी घातल्यानंतर काय होतं, त्यांच्यात करार होतो, समेट होतो, त्यांची भांडणं मिटतात. आम्ही तुम्हाला हे देऊ, तुम्ही आम्हाला हे द्या, असं करून ती भांडणं मिटवली जातात. याला म्हणतात तह करणे. पूर्वी राजे महाराजे यांचे राज्याच्या सीमांविरुद्ध सीमांवरून किंवा लढाईत तह व्हायचे. ज्या पक्षाची बाजू पडती असायची ते तहासाठी प्रयत्न करायचे. परंतु बहुतेक वेळी जिंकलेला पक्ष किंवा ज्या पक्षाची बाजू वरचढ असायची तो पक्ष अक्षरशः पुढच्या पक्षावर तह थोपवायचा. तसंच आता झालं. म्हणजे शिवरायांची शक्तीसुद्धा चालत नव्हती आणि शिवरायांची युक्तीसुद्धा उपयोगी पडत नव्हती. तेव्हा शिवरायांनी ठरवलं की आपण माघार घेणेच योग्य, म्हणून मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्यांनी त्याच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले, म्हणजे महत्त्वाचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण रजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे. मिर्झा राजे हा आपला मराठ्यांचाच माणूस होता, परंतु तो मुघलांना जाऊन मिळाला होता आणि तो प्रचंड धूर्त होता, स्वतःपुरतं जगणारा होता. त्याला महाराष्ट्राशी काही देणं घेणं नव्हतं. शिवाजी महाराजांनी पुन तरीही त्यांना आपल्या महाराष्ट्राची व्यथा सांगितली. लोकांचे हाल होत आहेत, लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आणि मिर्झा राजेंना म्हणाले की तुम्हीही, आपणही हे काम हाती घ्या, मी आणि माझे मावळे आपल्याला पाठीशी उभी राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. मग त्या तहामध्ये काय ठरलं, तर शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा जो परिसर होता तो चार लक्ष होनाचा मुलूक मुघलांस देण्यास चे कबूल केले. होन म्हणजे काय, तर त्यावेळेचे एक चलन होतं. आता कसे आपण नाणी नोटा वापरतो, तसंच त्यावेळेला होन वापरत होते. आणि त्या एका होनाची किंमत जवळजवळ साडेतीन तीन साडेतीन रुपये इतकी असायची. म्हणजे असे चार ला लाख होनाचा मुलूक त्यांनी देण्याचं कबूल केलं. हा तह सोळाशे पासष्ट साली झाला. पुरंदरचा तह झाला. यावेळी शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली, कारण बादशाला भेटायला जायचं म्हणजे काहीतरी दगाफटका होणार हे शिवरायांना माहीत होतं. जयसिंगाच्या सूचनेवरून शिवरायांनी विचार केला, बादशाह फार कपटी आहे आणि स्वतःच्या भावांशी सुद्धा त्याने दगा दगाबाजी केलेली आहे, तर तो आपल्याला काही सोडणार आहे हे शिवराय ओळखून होते. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने शिवरायांनी तोंड द्यायचे ठरवले. आपण बादशाची भेट घेण्यास आग्र्याला त जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपलेला आहे.